जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे सुधागड किल्ला भटकंती प्रवासाला. यासाठी मी दादरवरून दिव्याला जाणारी ट्रेन पकडली व दिव्यावरून 8:45ची मी रोहा ट्रेन पकडली. या ट्रेनचे संपूर्ण डबे हे जनरल आहेत. 2 तासानंतर मी नागोठाणे रेल्वे स्टेशनला उतरलो. स्टेशनवरून प्लॅटफॉर्म 1 नंबरकडे रेल्वे पटरी ओलांडून मी बाहेर आलो व तिथूनच pali ला जाण्यासाठी मला टमटम भेटले व जाता जाता मला सरसगडचेही दर्शन झाले. अर्ध्या तासात मी pali या गावात पोचलो व तिथून बस डेपोला जाण्यास सुरुवात केली. बस डेपोमध्ये आल्यावर कळाले की सुधागड गाडी ही 12:45ला आहे. आता वाजले 12. खूप भूक लागली होती, त्यामुळे मी बस डेपोच्या बाहेरच एका हॉटेलमध्ये नाश्ता केला व 12:45ला मला सुधागडला जाण्यासाठी दर्यागाव पांचापूर ही बस भेटली. पण ही बस दर्यागावला न जाता अलीकडच्या पांचापूर गावातच मला उतरावे लागले, कारण तिथून पुढे जाणारा रस्ता हा खराब होता. पांचापूर गावात पोचल्यानंतर तिथून पुढचा प्रवास मी चालत चालत केला आणि आज माझ्या भटकंती प्रवासासाठी सोबत म्हणून डहाणू या ठिकाणावरून योगेश भाऊ आलेले आहे. वय वर्ष 20. एवढ्या लहान वयात Gadkille फिरणे व त्याचा इतिहास जाणून घेण्याची याची एवढी इच्छाशक्ती पाहून खूप चांगले वाटले. गावातून जाताना उजव्या साईडला तलाव, डाव्या साईडला श्री ज्योतिश्वर रुपेश मंदिर. तिथून पुढे गेल्यावर 2 फाटे पाहायला मिळतात. त्यातील उजव्याकडील फाटा हा सुधागडला जाणार होता. 2 ते 3 किलोमीटर अंतरावर होता हा किल्ला. पण भूक लागल्याकारणाने आम्ही डाव्या बाजूस असलेल्या सुधागड भटकंती हॉटेलला जेवणास गेलो. तिथे आम्हाला निशांतदादाने गरमागरम अशी शाकाहारी थाळी बनवून दिली. पोटभर जेवण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला आंबेही खायला दिले. त्यानंतर दादा बोलले की दुपारचे 2 वाजलेले आहे, उन्हाचा प्रहर कमी झाल्यानंतर तुम्ही जावा. यासाठी त्यांनी आम्हाला विश्रांतीसाठी मोफत अशी रूम दिली. 4 वाजेपर्यंत त्या रूममध्ये विश्रांती करून त्यांच्याकडून आम्ही जाताना पार्सल जेवणही घेतले. जाता जाता दादांनी आम्हाला एक सुधागड भटकंती बॅचही दिला. त्यांचे धन्यवाद व त्यांचा निरोप घेऊन आम्ही पुन्हा त्या फाट्यावर येऊन पोचलो. हॉटेलची अधिक माहिती मी कॅप्शनमध्येही दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. उजव्याकडील फाटा निवडून इथून आता किल्ला 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. चालत चालत बोलत बोलत कधी वेळ गेला कळले नाही. आम्ही दर्यागावात पोचलो. दर्यागावात आम्हाला डाव्या साईडला महानगर गॅस लिमिटेड असा फलक पाहायला मिळाला. त्याच्या डाव्या बाजूस वळून आम्ही विचारत विचारत जंगलवाटेच्या पायवाटेच्या साहाय्याने गड सर करण्यास सुरुवात केली. अर्ध्या तासात आम्हाला पुढे एका झाडीझुडपात 5 ते 6 अशा विरघळी पाहायला मिळाल्या. त्या विरघळी पाहून आम्ही पुढे चालत चालत गेल्यावर गड चढण्यासाठी एक लोखंडी शिडी पाहायला मिळाली. वर आल्यावर चालत चालत आम्हाला आणखी एक लोखंडी शिडीच्या साहाय्याने वर जावे लागले. वर आल्यावर आपल्याला विश्रांतीसाठी एक कट्टाही केला आहे. तिथे विश्रांती करून आम्ही पुढे भगव्या झेंड्यापाशी येऊन पोचलो. तिथून गडाच्या मेन पायऱ्यांची सुरुवात होते. पायऱ्या चढत चढत वर आल्यावर गडाच्या चिलखती बुरुजाचे दर्शन होऊ लागते. बुरुजाच्या मधून गडाचा प्रवेशद्वार पाहायला मिळतो. पाहू शकता, पूर्वी गडाचे दरवाजे बंद करण्यासाठी ओंडके लावावे लागायचे, त्यासाठी हे होल केलेले आहेत. प्रवेशद्वारातून आत आल्यावर उजव्या बाजूस चिलखती बुरुज पाहायला मिळतो व त्याच्या बाजूस बुरुजाच्या खाली जाण्यासाठी चोरवाटही केलेली आहे. बुरुजाची खालील बाजू पाहून वर येताना आपल्याला पायऱ्यावर कमळ चिन्हही पाहायला मिळते. पुढे पूर्वेकडील चिलखती बुरुज पाहायला मिळतो. बुरुजावर पोचून भगव्याचे दर्शन घेऊन पुन्हा प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस मला पाण्याचं टाकं पाहायला मिळालं. ते पाहून प्रवेशद्वाराच्या समोर येऊन आम्ही गड चढण्यास सुरुवात केली. थोडे वर आल्यानंतर डोंगर कपाऱ्यातून सूर्यदेवाचे सूर्यास्ताचे दर्शन घेऊन मी पायरी मार्गाने गडाच्या उंच पठारावर येऊन पोचलो. प्रथम मला सिद्धेश्वर मंदिर पाहायला मिळाले. त्याच्या मागे तळे व तळ्याच्या मागे शिवलिंग मंदिर पाहायला मिळाले. खूप अंधारही झाला होता. आम्ही गडाच्या समोर असलेल्या तैलबैला किल्ल्याच्या दिशा धरून आम्ही गोराई मंदिराकडे जाऊ लागलो. मंदिरात पोहोचल्यानंतर थोडा फ्रेश होऊन मंदिराची साफसफाई केली व देवीची पूजा करून आम्ही पार्सल आणलेले जेवण जेवू लागलो. जेवण जेवून झाल्यानंतर आम्ही पंतसचिव वाड्याकडे जाऊ लागलो, कारण आम्हाला सांगण्यात आले होते की तिथे आम्हाला काजवा पाहायला मिळेल. वाड्यावर पोचून वाड्याच्या आजूबाजूला आम्हाला चकचकणाऱ्या काजवे पाहायला मिळाले. त्या क्षणांचा आनंद घेत विश्रांती करून आम्ही पुन्हा गोराई मंदिराकडे आलो. मंदिरात रात्रीची झोप घेतली व सकाळी 6 वाजता लवकर उठून पुन्हा पंत सचिव वाड्याकडे आलो. वाड्यात पाण्याची सोय होती म्हणून तिथे फ्रेश होऊन वाड्यामध्ये मला गडाच्या संपूर्ण जागेचा नकाशाही पाहायला मिळाला. वाड्याच्या बाजूलाच श्री शंकर मंदिरही होते व वाड्याच्या मागील बाजूस एका पठारावरून खाली उतरल्यावर 3 पाण्याचे टाकही पाहायला मिळाले. पुन्हा वाड्यावर येऊन गोराई देवीकडे जाताना डाव्या बाजूस चोरदिंडी या फलकावरून मी खाली उतरण्यास सुरुवात केली. खाली पोचल्यावर बुरुजाच्या तटबंदीच्या डाव्या बाजूस मला चोर वाट पाहायला मिळाली. ती पाहून मी पुन्हा गोराई मंदिराच्या दिशेत जाऊ लागलो. जाता जाता राजलक्ष्मी मंदिर व गोराई मंदिराच्या बाहेर भरपूर अशा विरगळी पाहायला मिळाल्या. मंदिराच्या समोरच अज्ञानवीराच्या खूप अशा समाध्याही होत्या. त्याच्यासमोर हनुमान मंदिर होते. हनुमान मंदिराचे दर्शन घेऊन समोर एक वाट होती. त्या वाटेवरून खाली उतरल्यावर आपल्याला महादरवाजा पाहायला मिळतो. महादरवाजावर पोहोचून त्याच्या खाली जाणारी वाट महादरवाजापासून खाली जाणाऱ्या वाटेवरून मी तानाजी टाकं हे पाहिलं. पुन्हा महादरवाजावरून गडावर आलो व गडावरील दारूकोठार पाहिला. दारूकोठाराच्या मागेच बोलतेकडे हा पॉईंट होता. त्या पॉईंटवर येऊन सह्याद्री पाहत तैलबैलाचे दर्शन घेऊन मी गड उतरण्यास सुरुवात केली. चिलखती बुरुजाच्या प्रवेशद्वारातून खाली उतरताना मला काही गावकरी आजी आजोबा वर येताना दिसले. त्यांना मी प्रश्न केला. तिथून उत्तर आले की आम्ही गडाच्या कामकाजासाठी आलो आहे. त्यांचेही उत्तर ऐकून आजच्या या तरुण पिढीला लाजवेल असे त्यांचा जोश पाहून खूप भारी वाटले. आजी आजोबांच्या पावलाचे दर्शन घेऊन मी पुन्हा गड उतरण्यास सुरुवात केली. दर्यागावात पोचलो व दर्यागावातून आम्ही पांचापूरला जाण्यास सुरुवात केली. पांचापूर बसस्थानकावरून pali या गावाला जाण्यासाठी आम्हाला टेम्पो भेटला. टेम्पोवाल्यानं आम्हाला pali या बस डेपोकडे येऊन पोचवले. मुंबईला जाण्यासाठी मी खोपोली मार्ग निवडला. डेपोवरून मी खोपोली बस पकडली व 1.5 तासात मी खोपोली या रेल्वे स्टेशनला येऊन पोचलो. तिथे पोचून मी स्टेशनच्या बाहेरच नाश्ता पाणी केला व खोपोलीवरून मला 1:45ची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलसाठी ट्रेन भेटली. पुन्हा भेटू एक नवीन प्रवासात. जय शिवराय मित्रांनो.